सेनगाव तालुक्यातील म्हाळसापूर व गणेशपूर येथील नागरिकांच्या वाढीव वीज बिलाच्या संदर्भात भावी जिल्हा परिषद सदस्य ओमभाऊ कोटकर यांनी आज महावितरण कार्यालयात धाव घेऊन अधिकाऱ्यांशी चर्चा करून तोडगा काढण्याची मागणी केली. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील काही महिन्यापासून म्हाळसापूर व गणेशपूर येथील नागरिकांना मोठ्या प्रमाणात वीज बिल येत असल्याने नागरिकांनी सदर विषय ओमभाऊ कोटकर यांच्या निदर्शनास आणून दिल्याने आज सेनगाव येथील महावितरण कार्यालयातील अधिकाऱ्यांना ओमभाऊ कोटकर यांनी वाढीव वीज बिला संदर्भात अधिकाऱ्यांना जाब विचारला.
हे कसे क- गरीब शेतकरी येतात, यांना ऐका ना, आता इकून चुकून सोयाबीनचा ॲव्हरेज काय आलं, काय? आमचं फक्त म्हणणं आहे की आता जे बिल येतं, ऐका ऐका सर, आता जे काय बिल येतं यांचे बिल कमी करून द्या आणि पुन्हा असे रिडिंग होऊ नये असे याची दक्षता घ्या.
नाही, वीजचा सोय पण व्यवस्थित होईल आणि बिल पण व्यवस्थित जाते.
बर, बर. नाही, कोणी असत त्याच्यावर तुम्ही तुमच्या अधिकारी तुमच्या कारवाई करा.
अहो, आमची किरकिर वाढते तुम्ही आ-
नाही, आम्ही त्यासाठी आम्ही त्यासाठी या लोक तुम्ही तुमच्याकडे बाबा आले मागून फोन लावलो असं आहे का?
नाही.
ते कोणी असेल, कोणी जे असेल त्याच्यावर आपण कारवाई करू.
एवढं नवीन मीटर आले का एवढं बिल आहे, काय काय लोकांना
एक दोन
आम्ही.